बातमी आहे जुन्नर तालुक्यातील. जुन्नर तालुक्यात बोगस खत, बियाणे, रोपांचा सुळसुळाट झाला असून यात शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. बोरीखुर्दचे शेतकरी शिवाजी चिंचवडे यांनी प्रथम कृषी विभागाला तक्रार केली आहे. त्यामुळे कृषी विभाग खडबडून जागे झाले आहे. तालुक्यात पंचनामे सुरू केले असून संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी केली आहे. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी खेड मनोजकुमार ढगे, जुन्नर तालुका कृषी अधिकारी सतीश शिरसाट, डॉक्टर दत्तात्रय गावडे, पीक संरक्षण विषय तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, भरत टेमकर, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, निलेश बुधवंत, कृषी अधिकारी, पंचायत समिती जुन्नर, राहुल गुंजाळ, सेमिनाज कंपनी प्रतिनिधी पुणे, राजश्री नरवडे, मंडळ कृषी अधिकारी, सुजाता पंदे, कृषी सहाय्यक बोरी, तसेच जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार, आशाताई बुचके, सरपंच रामदास पवार आणि शेतकरी उपस्थित होते. हा प्रकार एका शेतकऱ्याबाबत झाला नसून सद्यस्थितीत वडगाव कांदळीचे विश्वनाथ पवार, बबन पवार, खोडदहिवरेचे मच्छिंद्र मोरडे, बाळासाहेब थोरात, मांजरवाडीचे शेतकरी पोपट घुले, येडगावचे निलेश गुंजाळ या शेतकऱ्यांच्या बाबतीत झाल्याचे समोर आले आहेत. पाहुयात आमचे विभागीय संपादक रामदास सांगळे यांचा हा ग्राउंड रिपोर्ट.
हे बघा, आता ह्याच्यात हिरवं आहे, पण इथं सगळं जेव्हा फ्युजेरियम विल्ट असतो त्यावेळेस ही अन्ननलिका पूर्ण ब्लॅकिश आणि ब्राउनिश कलरची होती. अन्नद्रव्य खालून वर जायचं आणि वरून अन्न हे तयार झालं, फोटोसिंथेसिस म्हणजे एनर्जी होती, ती मुळाला जायची स्टॉप होती.
जातच नाही
त्याच्यामध्ये हे सडत नाही, त्याच्यामध्ये हे फक्त पूर्ण वाळून जातं आणि मुळ्या सुद्धा वाळतात.
रामकृष्ण हरी. आता आपण आहोत वडगाव कांदळी या ठिकाणी. इथले प्रगतशील शेतकरी विश्वनाथ लक्ष्मण पवार यांच्या प्लॉटमध्ये. त्यांचे सुपुत्र रामदास पवार हे या गावचे सरपंच आहेत. त्यांनी सिमेंन्स कंपनीची इंदू या जातीची व्हरायटी कोबीची लागवड केली होती मे महिन्यामध्ये. आणि लागवड केल्याच्या नंतर आता प्लॉट पाहिल्याच्या नंतर हा सगळा प्लॉट आता जवळजवळ ज्याला आपण म्हणतो बसत आलेला आहे. झाडं काही हिरवी दिसतात, काही ऑटोमॅटिक त्यामध्ये त्या ठिकाणी तळापर्यंत ती सुकून गेली, त्याचा आता पाचोळा तयार झालेला आहे. तर असाच प्रकारचा प्लॉट शिवाजी चिंचवड्यांचा खुर्दमध्ये काही दिवस त्या ठिकाणी आम्ही पाहिलेला आहे. माझी इथं ADO ढेके साहेब या ठिकाणी आहेत, तहसीलदार साहेब आहेत, कृषी जिल्हा परिषदच्या कृषी विभागाचे अधिकारी आहेत, महाराष्ट्राचे बँकेचे काही अधिकारी आहेत. त्यांना माझी विनंती आहे की शेतकरी हा अन्नदाता आहे. तो रात्रंदिवस प्रामाणिकपणे कष्ट करतो, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी त्याचा आर्थिक हातभार लागावा म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि जर कंपनीने असं जर त्या ठिकाणी जर चुकीचं बियाणं दिलं तर ज्या सीझनला जे बियाणं किंवा जे रोपं त्या ठिकाणी येऊ शकत नाही, असं जर या ठिकाणी कामकाज झालं तर शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती होते. आणि म्हणून माझी सर्व अधिकारी वर्ग या निमित्तानं विनंती राहील की आपण इथं आलात, आपण सगळं पाहणी केलेली आहे, पंचनामे वगैरे सगळे केलेले आहेत, मोजमाप आपण घेतलेलं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाले पाहिजे. आता ह्या स्थानिक स्तरावरती तर आम्ही प्रयत्न करत असतो, पण तालुक्याचे आमचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल शेठ साहेब असतील किंवा आपले शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब असतील किंवा महाराष्ट्राचे कृषी वळसे पाटील साहेबांच्या कानावर सुद्धा या गोष्टी या ठिकाणी निश्चितपणे आम्ही घालू. आणि शेतकऱ्यांना त्यांचे जे काही नुकसान झालेलं आहे शेतीच्या पिकाच्या माध्यमातून जास्तीत जास्त नुकसान भरपाई शेतकऱ्यांना कशी मिळेल यासाठी निश्चितपणे आम्ही शासन स्तरावरती प्रयत्न करू, हा विश्वास या ठिकाणी मी देतो. कारण शेतकरी हे इतकं मेहनतीनं, कारण उन्हाळ्यामध्ये कुठलंही पीक घेणं इतकं काही सोपं गोष्ट नसते, हे चिखलीचं काम असतं. परंतु त्यांनी तर ठिबक सिंचन वगैरे सगळं करून बेड वगैरे तयार करून चांगलं इथं पीक घेतलेलं आहे. त्याचं नुकसान म्हणजे पोटच्या मुलाप्रमाणे ज्यावेळेला शेतकरी एखाद्या पिकाला जपतो, तर नुकसान ज्यावेळेला होतं त्यावेळेला ते नुकसानमध्ये आर्थिक याच्यामध्ये कधी भरून निघणार नसतं. म्हणून जास्तीत जास्त नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे अशी माझी या ठिकाणी.
तपासणी जे करतो ना, आता ही जात त्या ठिकाणी आली नाही आपल्याला. आपण त्या नर्सरीवाल्याकडून ही जात किती ठिकाणी विकली त्या सगळ्या शेतकऱ्यांचे घेतो. आता ह्यांनी जी आपली जी इंदू जाते ह्याचे रिपोर्ट बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी उगवण नाही झाली असेच आहेत. तर आपण ह्यांचे रिपोर्ट सगळे घेतोय कंपनीचे की तुम्ही ही जात कुठल्या म्हणजे कुठल्या भागासाठी कुठल्या हंगामासाठी दिली होती ते, आणि इतरही ठिकाणी असाच प्लॉट जिथं चांगलं उत्पन्न आले अशाही प्लॉटचे आपण ऑब्झर्वेशन घेतो आणि नुकसानीचा आकडे जे दाखवतो ह्या प्लॉटचं हा प्लॉट आणि चांगला आलेला प्लॉट या दोन्हीमध्ये म्हणजे इथं काही मातीचा प्रॉब्लेम नाही. आपल्याला हा जो तपासणीचा अहवाल आहे हा घेऊन आपल्याला कोर्टात दावा दाखल करता येईल आणि त्याच्यात आपल्याला स्पेसिफिक आपण किती नुकसान झालं काय झालं हे सुद्धा आपण
सगळ्यात जागच्या जागी पहिल्या कंपन्या आणि त्यांचं रजिस्ट्रेशन तिथल्या तिथे रद्द करायचं आणि नंतर प्रोसेस सांगायच्या आणि शेतकरी पहिला उभा करायचा.
पाठवलं त्याला नाही नाही
आधीची वाट पाहणारे कसले हो तुम्ही? तुम्ही वाट पाहिली पाहिजे. संकट आले आलंय, ते कुठल्या दिशेने जाईल ते सांगता येत नाही. आपण दक्षता सगळीकडची घेतो की नाही? का राज्य सरकार म्हणतं का असं की हवामानाचं खातं इकडं सांगताय तिकडं सांगताय, सांगताना सगळ्यांना सजग व्हायला सांगतं की नाही? मग शेतकरी बिचारा तो कळत नाही, तो अडाणी आहे, तो तुमच्यापर्यंत नाही पोहोचू शकत.
नाही, त्यांना आल्या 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 ताई सांगितलं.
आम्ही पोहोचवलं ना.
परत कंप्लेंटची भाषा करायची नाही. जेवढा त्यांनी काढलाय ना त्यांचा रेकॉर्ड काढा सगळं, याची चौकशी करा या कंपनीवाल्याची.
या गावामध्ये असणारे हे शिवाजी चिंचवडे हे अनेक वर्षापासून तरकारी माल करतात आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये एक यांचा शिवाजी चिंचवडे यांचा तरकारीच्या बाबतीत एक मोठा अनुभव आहे. टोमॅटो असो, कोबी असो, कलिंगड असो, खरबूज असो, कुठलीही तरकारी असो, यांचा मोठा अनुभव आहे. आणि हे आम्ही जे छोटे शेतकरी आहे, आम्ही त्यांचा अनुभव घेऊन यावर्षी मी त्यांना विचारलं, मी गेल्या वर्षी युरोटोची कोबी लावली होती, ती माझी सक्सेस झाली होती, पण त्याच्यापेक्षा मला चांगली व्हरायटी कोणती म्हणून मी चिंचवड्यांना फोन केला. ते म्हटले अशी अशी व्हरायटी आहे आणि मी नर्सरीवाल्यांना विचारून त्यांचे फोटो बिटो पाहून चांगली व्हरायटी वाटते, त्यांच्याबरोबर मी पण 1 एकरची कोबीची लागवड केलेली. 35 दिवसानंतर हा जसा प्लॉट झालाय तसाच माझा पण प्लॉट झालेला आहे. मी प्रोटोकॉल कृषी अधिकाऱ्यांना अर्ज दिलाय, पंचायत समिती विभागाला अर्ज दिलाय, कंपनीवाल्यांना कळवलंय. आता 17 तारीखला आम्ही अर्ज दिलाय नाना. माझी कोबी याच्यापेक्षा मागची आहे, यांची एप्रिल महिन्यातली लागवड होती, माझी 5 मेची लागवड होती. 35 दिवसानंतर माझा पण ड्रीपवरला प्लॉट आहे, हा फ्लडिंगचा प्लॉट आहे, माझा ड्रीपवरला प्लॉट आहे, तो पण पार उद्ध्वस्त झालेला आहे. आता आम्ही अर्ज दिलेले, पण आमची तुम्हाला एकच विनंती आहे, तुमच्याकडं कृषी अधिकाऱ्यांकडं, पंचायत समिती विभागाकडं आम्ही अर्ज दिलेत, याच्यावर जर उत्तर नाही निघलं, याच्यावर उत्तर नाही निघलं तर जे कंपनीचे लोक आलेत, आम्ही शेतकरी पण एवढे काय लेचे पेचे नाही, त्या कंपनीच्या लोकांना इथं बांधून ठेवल्याशिवाय आणि आमची नुकसान भरपाई दिल्यावर शिवाय त्यांना नाहीतर इथं बांधून ठेवल्याशिवाय सोडणार नाही आम्ही.
हा नमस्कार, मी सतीश शिरसाट, तालुका कृषी अधिकारी जुन्नर. गेल्या म्हणजे 17 तारखेपासून आपल्या तालुक्यामध्ये इंदू जातीची जी कोबीची जात आहे तिच्या काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. आतापर्यंत 6 तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, अजून काही येत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या क्षेत्रावर आज आम्ही पूर्ण जी तक्रार निवारण समिती आहे तिचे अध्यक्ष आमचे आदरणीय ढगे सर आहेत, त्यांच्यासह सर्व टीम आलेली आहे. आम्ही सर्व ते पाहत आहोत. अतिशय जबाबदारीने आम्ही हे सगळे पंचनामे पूर्ण करू. याचे काही जे काही निष्कर्ष असतील ते अगदी लवकरात लवकर आम्ही बाहेर देऊ. म्हणजे शेतकऱ्यांना ग्राहक मंचात किंवा दाद मागणं सोपं जाईल. निश्चितच शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे दिसतंय, त्याच्यामुळे निश्चितच सर्व शेतकऱ्याच्या बाजूने सर्व वस्तुस्थितीदर्शक आम्ही निर्णय देण्याचा प्रयत्न करू. त्या आणि अजून एक शेतकऱ्यांना एक आव्हान करण्यात येत आहे, जे जे शेतकरी वेगवेगळ्या भाजीपाल्याची रोपं लागवड करतात असे सर्व शेतकरी कोणत्याही नर्सरी धारकाकडून जेव्हा रोपं तयार घेतील त्यावेळेस त्यांनी रीतसर पावती घ्यावी, त्या पावतीवर लॉट नंबर आहे की नाही ते तपासून घ्यावं, जेणेकरून तक्रार आली भविष्यात तर आपल्याला नर्सरी किंवा कंपनीवर कारवाई करणं सोपं जातं. तरी शेतकऱ्यांना एकच आहे की आपण जास्तीत जास्त कटाक्ष राहावं. जेव्हा जेव्हा अडचण येईल तेव्हा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधा. धन्यवाद.
आज वडगाव कांदळी या ठिकाणी विश्वनाथ पवार यांच्या कोबीच्या शेतावर आम्ही व्हिजिटसाठी आलेलो आहोत. तालुकास्तरीय तक्रार निवारण कमिटीमध्ये SDAO म्हणजे उपविभागीय कृषी अधिकारी हे अध्यक्ष असतात आणि तालुक्याचे कृषी अधिकारी, पंचायत समितीचे कृषी अधिकारी आणि कृषी विज्ञान केंद्र किंवा कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ अशी ही टीम असते. तर या ठिकाणी सेमिनीज कंपनीच्या इंदू या जातीच्या कोबीची लागवड गादीवर केलेली आढळली. ठिबक सिंचन गादीवर अशा प्रकारची ही लागवड पद्धत आहे. आणि शेतामध्ये पाहिलं तर जवळजवळ 90 ते 95% रोपांची, झाडांची मर झालेली आहे. सध्या हा प्लॉट एक 35 दिवसाचा आहे, परंतु जवळजवळ 95% झाडांची मर झालेली आहे आणि जी चांगली झाडं दिसत आहेत तर त्यालाही रोगाची लागण झाल्यानं तेही मर होण्याच्या अवस्थेत आहे. याचाच अर्थ असा होतो की जवळजवळ 100% शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तर ह्याची जर कारणं बघायला गेलं तर रोपांची जी मर होते तर त्याच्यामध्ये मूळ संस्था तर या ठिकाणी चांगली आहे, मूळकूज नाही आहे, परंतु खोडकूज या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. कंपनीनं जी जात शिफारस केलेली आहे तर त्या कंपनीचं म्हणणं आहे की ही वर्षभर लागवडीस चालते. कडक उन्हाळ्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी बाजारभाव चांगला मिळेल या अपेक्षेनं या जातीच्या रोपांची लागवड केलेली होती, परंतु कडक उन्हाळा आणि त्याच्यानंतर मागील 8 दिवसात झालेलं ढगाळ वातावरण, हे वातावरण बदलामुळं कदाचित ही जात या रोगाला बळी पडलेली असावी. म्हणजे ते अशा प्रकारचं इथं जाणून येत आहे. तसं ही जात कडक उन्हाळा किंवा ढगाळ वातावरण या एका घटकाला ती ससेप्टेबल आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना विनंती आहे की ज्यांनी इंदू जातीच्या रोपांची खरेदी केलेली असेल, लागवड केलेली असेल तर त्यांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलून हा प्लॉटवर आणखी पुढं काही खर्च करायचा का किंवा दुसऱ्या नवीन जातीच्या रोपांची लागवड करायची हा निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. तर तालुका स्तरीय तक्रार निवारण कमिटीनं तर जवळ सर्व रोपवाटिका धारकांना ह्या जातीच्या, इंदू जातीच्या रोपांची तुम्ही विक्री करू नका, स्टॉप सेलच्या ऑर्डर तर दिलेल्याच आहेत. परंतु शेतकरी बांधवांनी सुद्धा स्वतःचं होणारं संभाव्य नुकसान टाळण्यासाठी जर तुम्ही लागवड केलेला प्लॉट असेल तर कंपनीच्या अधिकाऱ्यांना तो प्रत्यक्ष दाखवा, तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या प्रतिनिधींना तो दाखवा, जेणेकरून त्याची नोंद ही तालुका स्तरावर होईल आणि कंपनीकडं सुद्धा दाद मागता येईल. तर कंपनीच्या अधिकाऱ्यांना त्यांनी स्वतः प्रत्यक्ष प्लॉटवर बोलवावं. ह्या प्लॉटवर आम्ही पुढं खर्च करायचा का नाही, तर हे त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनाच विचारणं गरजेचं आहे.